हॅलो नमस्कार मंडळी, तुम्ही सगळे मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मी नमिता तुम्हा सर्वांचं माझ्या Namita Patil या नवीन यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. तुम्हाला हा दिवस आनंदात मजेत जाऊ देत. अलीकडे दोन दिवस मी सांगत होतो की सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा खूप ऊन पडून उष्णता वाढले, परंतु आज सकाळपासून वातावरण थोडे वेगळे जाणवत होते. ढग एकदम काळवंडून आल्यामुळे असं वाटत होतं की आज पाऊस पडेल व तुम्ही बघू शकता सकाळ सकाळी किती जोरात पाऊस आलाय. बाहेर एवढा जोरात पाऊस पडतोय तरी आत खूप गरम होतंय. आज शुक्रवार असल्यामुळे विरूला व्हाईट टी शर्ट आहे. विरूची सगळी तयारी झाल्या, परंतु अजून पाऊस असल्यामुळे आम्ही थांबलोय. जसा पाऊस कमी येईल तसं मी त्याला पटकन स्कूलला सोडून येईल. बाय कर.
बाय.
तू कुठे चालला?
तुला झालंय.
बाय आज सकाळ सकाळी एक भैया तोरण विकायला आला होता व माझ्या घराचे जे तोरण आहे त्यालाही खूप दिवस झालं होतं म्हणून एक नवीन तोरण घेतलंय.
बाय.
हे तोरण बघता क्षणीच मला खूप आवडलं, कारण याच्यामध्ये शुभ आणि लाभ तसेच श्री गणेशाय नमा, मोराचे चिन्ह व कोहिल्या सुद्धा आहेत. याच्यामध्ये दोन ते तीन कलर होते, परंतु दरवाजाला थोडा व्हाईट कलर असल्यामुळे मी हा रेड कलर घेतला आणि लांबून हा कलर एकदम छान दिसत होता. याचे लटकनही खूप छान आहे. आता जुनं तोरण काढून मी नवीन तोरण लावतोय. दोन वर्षापूर्वी जेव्हा मायक्रॉनच्या वस्तू बनवण्याचा जेव्हा जास्त ट्रेंड होता त्यावेळी मी हे तोरण हाताने बनवलंय. आता हे स्वच्छ धुवून ठेवून मी पॅक करून व्यवस्थित ठेवेन, जेणेकरून मला नंतर वापरता येईल. गावाकडून आल्यानंतर दररोज एक एक भागाची साफसफाई करून घेतोय. हॉल, किचन, फ्रीज पूर्ण झाले. मला स्पेशल गॅस शेगडी आणि ह्या या पूर्ण टाईल्स साफ करायचे आहेत. मी गावी गेल्यानंतर ते घरात दररोज जेवण करायचं, ते कुकर लावल्यामुळे त्याचं पाणी उडून पूर्ण टाईल्स घाण झाल्यात आणि या टाईल्स साफ करण्यासाठी मला निवांत कमीत कमी एक तास पाहिजे होता. आल्यानंतर सगळी कामे करून विरू झोपल्यानंतर मला ब्लॉग एडिट करायला कमीत कमी दोन ते अडीच तास लागायचे. सध्या नवीन असल्यामुळे वेळ लागतोय. अनेक नवनवी गोष्टी शिकून ते अप्लाय करण्यासाठी ट्राय करत असते. आज सकाळी थोडा टाइम मिळाल्यामुळे आधीचा ब्लॉग सकाळीच एडिट करून घेतला. आता विरू झोपलाय त्यामुळे थोडा माझ्याकडे फ्री टाइम आहे. त्यावेळेत मी ही गॅस शेगडी टाईल्स व्यवस्थित घासून स्वच्छ करणार आहे, म्हणजे संध्याकाळच्या जेवणापर्यंत त्या व्यवस्थित सुकतील. इथे थोडीशी मोठी खिडकी असल्यामुळे थोडा जास्त व्हाईटनेसपणा जाणवतोय. कोणत्याही साफसफाईची सुरुवात करायच्या आधी त्या जागेतील सगळ्या वस्तू काढून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला समजते की साफसफाई करायची आहे व एकदा स्वच्छ झाली की जागा आपल्याला पटकन समजते की नंतर कोणती वस्तू कुठे ठेवायची. थोडंसं झाडून घेतो, म्हणजे काय जळमाट वगैरे असेल तर ते पूर्ण निघून जातं. असे टाईल्सवर डाग पडले, शेगडी पण पूर्ण घासून एकदम चकचकीत करायचे.
या साध्या चोथ्याने साबण लावून घासून घेतो एकदम, म्हणजे जे काही तेलकट डाग असतात ते निघून जातील. थोडंसं पाणी वापरून धुवून घेतो. आता स्वच्छ पाण्याने सगळं धुवून घेतले. आता ही गॅस शेगडी स्वच्छ करणार आहे, त्यासाठी आधी हे सगळं साहित्य काढून ठेवायचं. ज्यावेळी तुम्ही असं डीप क्लिनिंग करता त्यावेळी सिलेंडरचा जो मेन स्विच आहे तो आठवणीने आधी बंद करून घ्या, जेणेकरून काय पाणी वगैरे थोडं गेलं तरी अडचण येत नाही. सगळीकडून अशी घासून घेऊन थोडा वेळ साबण असाच ठेवा शेगडीवर. पाण्याने शेगडी धुताना कायम काळजीपूर्वक थोडं लक्ष देऊन धुवायची, जेणेकरून आत पाणी जाणार नाही. जोपर्यंत गॅसला साबण लावून ठेवला होता तोपर्यंत हे सगळं शेगडीचं सामान स्वच्छ करून घेतलं. टाईल्स आणि शेगडी साफ झाल्यानंतर सगळ्या शेवटी आता कट्टा घासून घेतोय. आता सगळ्या शेवटी हे बेसिन स्वच्छ घासून धुवून घेतोय. या सगळ्या टाईल्स, ही खिडकीची पट्टी व गॅस शेगडी आणि पूर्ण देखील एकदम स्वच्छ केल्यामुळे एकदम फ्रेश वाटत आहे. ही सगळी साफसफाई करायला बरोबर एक तास लागला मला. तसं विदाऊट कॅमेरा असता तर एक अर्धा ते पाऊण तास झालं असतं, परंतु जेव्हा शूट करतो त्यावेळी प्रत्येक वेळी अँगलचा देखील विचार करावा लागतो, त्यामुळे थोडा वेळ झाला. आणि कोणतंही एखादं काम आपण मन लावून पूर्ण केलं तर त्याचं समाधान एक वेगळंच असतं. सकाळी नऊ वाजता मुसळधार पाऊस पडला हे मी तुम्हाला दाखवलं होतं. आता पाऊस नाही पडत, परंतु उष्णता खूप आहे. सहा वाजले तरी अजून कट्टा थोडा वाळायचा होता, परंतु सगळं स्वच्छ झाल्यामुळे एकदम घरात फ्रेश वाटत होतं. मगाशी येथील फरशी काढताना सगळ्या वस्तू काढून ठेवल्या होत्या. यामध्ये पतंजलीचा मध, किसान किसानचं पीनट बटर आणि डाबरचं च्यवनप्राश आहे. सकाळ सकाळी हे पदार्थ लवकर घ्यावे लागत असल्यामुळे मी वरच ठेवतोय. खूप दिवसांनी फ्रेंड्स घरी जेवायला आल्यामुळे आज मस्त जेवणाचा प्लॅन केला होता.
special लोकांसाठी ही आईनी बनवलेली शेंगदाण्याची चटणी, पनीरची भाजी, रव्याची खीर, थोडेसेच पापड तळले होते, आता थोडे शिल्लक आहेत, बटाट्याची आमटी, चपाती आणि साधा भात बनवला होता. आता ते गेल्यानंतर आम्ही जेवण करून घेतोय. आत्ताच आमच्या तिघांचं जेवण झालं. आजची पनीरची भाजी थोडी वेगळ्या पद्धतीने बनवली होती, परंतु खूप टेस्टी बनली. रव्याची खीर जास्त खूप घट्टशीर बनल्यामुळे त्यालाही चांगली चव लागली. आता अजून मला भांडी वगैरे सगळं आवरायचं आहे. आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते, तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.